जयसिंगपुरातील पाण्याच्या टाकीच्या परिसरात पुन्हा एकदा घाणीचे साम्राज्य पसरलेले असून 8 ते 10 दिवसांपूर्वी तात्पुरती मलमपट्टी करून परिसर स्वच्छ करण्याचा बहाणा करून शहरवासियांच्या जीवाशी खेळ जयसिंगपूर नगरपालिकेने सुरू केला आहे. त्याबाबतीत शहरवासियांतून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. एकीकडे शहरात 100 कोटींची विकास कामे केली असल्याचा नगरसेवक दावा करतात, मात्र ज्या शहरात पिण्याचे पाणी सुरक्षित नाही, आरोग्य सुरक्षित नाही, तिथे पेव्हिंग ब्लॉक घेऊन काय चाटायचं आहे का, असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. जयसिंगपूर नगरपालिकेने गेल्या 8 दिवसांपूर्वी या पाण्याच्या टाकीचा परिसर स्वच्छ केला असल्याचा आणि तो स्वच्छ करताना हजारो रुपयांचा खर्च करूनही शेवटी आहे तीच परिस्थिती असल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. या एकूण प्रकारामुळे जयसिंगपुरात केवळ नागरिकांची दिशाभूल करणारे लोक राज्यकारभार करत आहेत का, असा सवाल आता विचारला जाऊ लागला आहे.
जयसिंगपूर शहराच्या मध्यवर्ती भाजी मंडईच्या लगत नगरपालिकेचे लोक कचरा टाकतात. याच पाण्याचा पुरवठा सगळीकडे होत आहे. शौचालयाची घाणही, शौचालयाचा मैदा इथंच पसरला आहे, त्यामुळे आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी नगरपालिकेच्या लोकांनी तातडीने काहीतरी कारवाई करावी.